बघू शकतात की dahavi-A च्या 36 एपिसोडची शूटिंग चालू आहे. येथे तुम्हाला मागे नवलाईचं मंदिर दिसत असेल. तर गेल्या व्हिडिओमध्ये मी जे जे सांगितलं होतं ते 35 एपिसोडमध्ये आले आहे. म्हणजे मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की 35 एपिसोडमध्ये काय काय होणार आहे. त्या दोघांची भेट ही नवलाईच्या मंदिरात होणार आहे हे मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं. आणि हे सुद्धा सांगितलं होतं ते अभ्या केवडाला कानातले देणार आहे. परंतु आता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की dahavi-A च्या 36 एपिसोडमध्ये नेमकं काय काय होणार आहे. मागच्या एपिसोडमध्ये तुम्हाला सर्वप्रथम बघायला भेटलं असेल की अभ्या केवडा मिळून दोघे जण शाळेतील मुलांचे खेळ बघत होते. तेथूनच अभ्या केवडाला भेटण्यासाठी बोलवतो, कुठे तर नवलाईच्या मंदिरामध्ये. त्यानंतर पुढच्या सीन मध्ये आपण पाहतो की सर्वजण म्हणजेच आब्याचे सर्व मित्रजण एकत्र आब्याच्या घरी जमतात आणि ठरवतात की मंदिरामध्ये जायचं आहे. तर आब्या सांगतो की तुम्ही सर्वजण बाहेर थांबा, मी आणि केवडा आतमध्ये जातो. ठरल्याप्रमाणे आब्या आणि केवडा आतमध्ये जातात आणि मध्या, मध्याचे मित्र आणि ज्योती बाहेरच थांबतात. आब्या आणि केवडा आतमध्ये थांबून देवाचं दर्शन घेतात आणि एका जागी थांबतात आणि तिथेच आब्या केवडाला कानातले गिफ्ट करतो आणि त्यानंतर केवडा सुद्धा घालून दाखवते. आता तुम्ही बोलाल तर हे तर मागच्या एपिसोडचं आहे, परंतु टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये काय येणार आहे हे सुद्धा सांगतो. परंतु या झालेल्या एपिसोडची आपण थोडक्यात माहिती घेतोय. त्यानंतर ज्योती आणि मध्यातील पण गैरसमज दूर व्हायला लागले होते. तेवढ्यातच देवळाचे पुजारी येतो आणि सगळा प्लॅनच फिसकटून जातो. त्यानंतर ज्योतीन केवडा दुसऱ्या वाटेने आणि आभ्या आणि मध्या हे दुसऱ्या वाटेने निघून जातात. त्यानंतर आपल्याला मित्रामित्रांमधले थोडी मस्ती बघायला भेटते आणि इथेच एपिसोड संपतो. आता बोलूयात की नेक्स्ट एपिसोडमध्ये काय काय होऊ शकतं. तर नेक्स्ट एपिसोड म्हणजे 36 एपिसोड हा पुढच्या सोमवारी येणार आहे. आता तुम्हाला वाटेल की आभ्या आणि केवडाची जे प्रेम कहाणी आहे ते सगळ्याला कळेल, परंतु मी तुम्हाला सांगतो की असं काही सुद्धा होणार नाहीये. पुढची स्टोरी तुम्हाला वेगळीच बघायला भेटणार आहे, ज्याच्यामध्ये मध्या आणि ज्योतीतील पूर्ण गैरसमज दूर होताना बघायला भेटणार आहे. तर dahavi-A चे नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.